lagnanantarhoilachprem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता पार्थची क्लायंटसोबत एक बिझनेस मीटिंग असते. त्यानंतर मीटिंगच्या निमित्ताने त्यांनी एक छोटीशी पार्टी अरेंज केलेली असते. तेव्हा पार्थलाही बायकोला घेऊन ये असे इन्व्हिटेशन दिलेले असतं. काव्या रूममध्ये ते कार्ड बघते आणि पार्थला म्हणते, आपल्याला पार्टीला जायचं आहे का? तर पार्थ म्हणतो, हो पार्टीला तर जायचं आहे, पण फक्त मी जाणार आहे, कारण तिथे कपल्सला बोलवले आहे, आपला त्यांच्यात काही संबंध बसत नाही. मग काव्या मनातल्या मनातच म्हणते, तुम्ही कितीही काहीही बोलले ना तर मी पार्टीला येणारच. आता पार्थ पार्टीला पोहोचलेला असतो. त्याला जराही कल्पना नसते की काव्या तिथे येणार आहे. काव्या आता धमाकेदार एंट्री करत पार्टीमध्ये पार्थला सरप्राईज देते. त्यावेळेस काव्याला कोणीही तिथे ओळखत नाही. तेव्हा स्वतःचा परिचय देत म्हणते की मी आर्किटेक्ट पार्थ देशमुख यांची बायको आहे. तर पार्थ काव्याकडे बघतच राहतो की हे सगळं करायची यांना काय गरज आहे. त्याच पार्टीमध्ये विक्रमचा मित्र भोसले यांची मुलगीसुद्धा आलेली असते आणि तिलाही पार्थ आवडत असतो. त्याचमुळे ती पार्थच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागते आणि हे काव्याच्या लक्षात येतं. त्यावेळेस काव्या आता बायकोप्रमाणे पार्थच्या हातात हात घेऊन फिरू लागते. तेव्हा पार्थ जरा लाग लाजतो आणि म्हणतो, काव्या तुम्ही हे काय करताय? अहो बायको आहे मी तुमची आणि कपल्स असेच एकमेकांच्या हातात हात घेऊन चालतात, असं काव्या पार्थला बोलते. तर अखेर पार्थच्या चेहऱ्यावर हसू येतं. तेव्हा काव्यालाही बरं वाटतं. मग पार्थ काव्याला म्हणतो की अहो काय काव्या, काय करायचं तुमचं मी? तेव्हा काव्या म्हणते की मला माफ करा, तुमच्या ह्या फिसकरलेल्या मांजरीला एक संधी तर द्या. पार्थ म्हणतो, हळू बोला, कोणी ऐकलं तर? काव्या म्हणते, ऐकलं तर ऐकू द्या, माझ्या नवऱ्याने प्रेमाने मला नाव ठेवले. प्रेक्षकांनो, तुम्हाला काव्याची जोडी पार्थसोबत आवडते की जीवासोबत? कमेंट करून सांगा.